Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शाबूस तांदूळ आणि बटाट्यापासून एकदम भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीची खिचडी किंवा shabuse tandlacha wada खाऊन तर आपण सगळीच कंटाळतो, तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दहा ते बारा तास शाबूस तांदूळ भिजत घातला होता. तुम्ही चार ते पाच तास भिजत घातला तरी देखील चालेल. आणि छान मऊसूत असा शाबूस तांदूळ आपला भिजला पाहिजे, त्यामुळे पाणी हे परफेक्ट टाका शाबूस तांदूळ भिजवताना. आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा शाबूस तांदूळ मोकळा करून घेते. जर तुमचा शाबूस तांदूळ हा परफेक्ट असा भिजला असेल तर अशाच पद्धतीने मोकळा आणि सुटसुटीत होईल. शाबूस तांदूळ भिजवताना नेहमी शाबूस तांदळाच्या लेवलच्या थोडंसं वरती पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे शाबूस तांदूळ हा परफेक्ट भिजला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व शाबूस तांदूळ मी छान असा मोकळा करून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हा काढून घेऊया. तुम्ही एका वाडग्यामध्ये किंवा प्लेटमध्ये कोणत्याही भांड्यात शाबूस तांदूळ काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने मोकळा आणि सुटसुटीत आपला शाबूस तांदूळ झाला पाहिजे. आता इथे मी दोन बटाटे म्हणजे एक बटाट्याचे दोन भाग केलेले आहेत, ते छान उकडून घेतलेले आहेत अगदी बारीक आणि मऊसूत. आणि किसणीच्या साहाय्याने आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. हाताने कुस्करू नका, हाताने कुस्करले तरी देखील त्याचे गठ्ठे गठ्ठे हे राहतातच, त्यामुळे किसणीच्या साहाय्याने तुम्हाला छान असे बारीक किसून घ्यायचे आहेत. बारीक किसणी किंवा मोठी किसणी यापैकी कोणत्याही किसणीचा तुम्ही इथे वापर करू शकता. म्हणजे आपले बटाटे छान असे एकदम मऊसूत असे कुस्करले जातात. आणि जर बटाटा थोडा जरी कच्चा असेल तरीसुद्धा किसणीच्या साहाय्याने तो छान मॅश होतो आणि आपल्या या पीठ मळताना छान असं बाइंडिंग येतं, त्याच्यामुळे शक्यतो बटाटा किसणीने किसूनच घ्या. तर इथे मी छान बटाटा सर्व आता किसून घेते. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि या नवरात्रीमध्ये जर तुम्ही ही रेसिपी केली तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे तुम्ही नवरात्रीच्या तीन ते चार दिवस ही रेसिपी सतत कराल. इतकी चविष्ट आणि छान ही रेसिपी तयार होते आणि खूपच कमी वेळात आणि झटपट तयार होते. यासाठी तुम्हाला कोणतेही जास्तीचं सामान देखील लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दोन्ही बटाटे छान कुस्करून घेतलेले आहेत किसणीने. आता इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या छान अशा मिक्सरमध्ये बारीक करून काढल्या आहेत. मिक्सरमध्ये छान हिरवी मिरची आपल्याला बारीक करायची आहे, म्हणजे ती खाताना दाताखाली येत नाही.
तुम्हाला जर जास्त तिखट बनवायचं असेल तर तुम्ही जास्त देखील मिरची इथे वापरू शकता किंवा या जागी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. इथे चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी. शेंगदाण्याचा कूट हा भाजलेला किंवा तुम्ही कच्चा देखील घेऊ शकता. तर इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मी इथे व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला छान मॅश करायचं आहे, त्यामुळे चमच्याने किंवा तुम्ही हाताने कशाने देखील मॅश करू शकता. खूपच झटपट आणि खूपच चविष्ट होतात हे. आपण इथे वडे देखील करणार नाही आहे किंवा खिचडी करणार नाही आहे किंवा थालीपीठ देखील करणार नाही आहे. खूपच वेगळी पद्धत आणि खूपच चविष्ट अशी ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी प्लास्टिकची पिशवी हातात घालून हे छान मळून घेतलेलं आहे. जर तुमच्या देखील हाताला मिरचीमुळे आग होत असेल तर तुम्ही देखील अशा पद्धतीने प्लास्टिकची पिशवी घालून छान मळून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या हाताची देखील आग होणार नाही. आता छोटे छोटे आपल्याला अगदी बाईट घ्यायचे आहेत याचे किंवा छोटे छोटे असे एक भाग घ्यायचा आहे आणि असे लंबकोळे पीसमध्ये आपल्याला हे तयार करायचे आहेत. म्हणजे अगदी फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे आपल्याला हे तयार करायचे आहेत. तुम्ही हे थोडेसे जाड किंवा अजून थोडे पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण या साईजमध्ये जर केले तर हे खूपच क्रंची आणि कुरकुरीत होतात, अगदी खूपच चविष्ट आणि कुरकुरीत लागतात. त्यामुळे अशाच साईजमध्ये तुम्ही देखील करा. थोडंसं हाताला तुम्ही तेल देखील लावून हे करू शकता, म्हणजे हाताला आपलं पीठ चिटकणार नाही आणि अगदी सहज याचे फ्रेंच फ्राईज तयार होतील. हे फ्रेंच फ्राईज तुम्ही दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसते देखील खूप छान लागतात. आता इथे मी सर्व फ्रें फ्रेंच फ्राईज अशा पद्धतीने बनवून घेते. तर फ्रेंच फ्राईज बनवतोपर्यंत आपण इथे कढईमध्ये तेल तापत ठेवूया. तेल आपल्याला छान कडकडीत तापून घ्यायचं आहे. अगदी मीडियम गॅसवरती तेल तापवायचं नाही आहे, फास्ट गॅसवरती आपल्याला कडकडीत असं तेल तापवायचं आहे. आणि तेल छान तापलं की गॅस मीडियम करून आपल्याला हे फ्रेंच फ्राईज यामध्ये सोडायचे आहेत. फ्रेंच फ्राईज सोडताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर आपले फ्रेंच फ्राईज हे लवकर जळू शकतात. तर तुमची इथे कढई किती मोठी आहे तेवढे तुम्ही इथे फ्रेंच फ्राईज सोडू शकता. जर जास्त कढई मोठी असेल तर एका टायमाला सर्व सोडले तरी देखील चालेल, कारण की हे तेलामध्ये चिटकत नाही आणि अगदी सहज निघतात.
तर इथे मी मीडियम गॅसवरती हे छान मंद गॅसवरती हे एका साईडने होऊन देणार आहे. आता काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अगदी अलगद असे हे काढून घ्यायचे आहेत. थोडेसे चिटकले असतील तर तुम्ही काट्याच्या चमच्यानेच अशा पद्धतीने हे काढून घ्या. जर झाऱ्याने लगेच त्याला हलवलं तर ते चिटकू शकतात, त्यामुळे काट्याच्या चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हे असे हलवून घ्यायचे आहेत आणि अगदी सहज निघतात, जास्त चिटकत देखील नाही. आणि मंद गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. जास्त फास्ट देखील नाही आणि जास्त स्लो देखील गॅस करायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता थोडासा हलकासा असा गोल्डन कलर आलेला आहे. अजून एक मिनिटभर मी ते छान हे तळून घेणार आहे. वरनं छान क्रिस्पी होतोपर्यंत आपल्याला हे छान तळायचे आहे. तर आता इथे हे फ्रेंच फ्राईज मस्त हे झालेले आहेत. जास्त तेलकट देखील होत नाही. आपले वडे जसे तेलकट होतात तसे हे तेलकट होत नाही, त्यामुळे तुम्ही हे फ्रेंच फ्राईज नक्कीच ट्राय करू शकता. आता तेलामधून काढून एका भांड्यामध्ये हे आपण निथळून असे काढून घ्यायचे आहेत आणि दुसरी बॅच देखील इथे मी तळून घेणार आहे. तर तुम्ही हे दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर एन्जॉय करू शकता आणि या नवरात्रीमध्ये हा पदार्थ तर नक्कीच झाला पाहिजे. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी हे तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.